पाया पडिलो बराडी. भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई. आ आ देख इंसान, जिंदगी में क्या आने वाला, क्या जाने वाला है. ना कुछ तू लेके आया था, ना कुछ लेके जाने वाला है. यहाँ जिंदगी बस तेरा बसेरा है. चार दिन की जिंदगी तू जिएगा और तू चले जाएगा. इस जिंदगी में क्या आने वाला है? भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई, के भज मन राम चरण सुखदाई, भज मन राम चरण सुखदाई. आ आ आ पाया पडिलो बराडी, पाया पडिलो बराडी,
कृपा कराल थोडी, कृपा कराल थोडी.
तुका म्हणे देवा प्रेम भातुके पाठवा, काही भातुके पाठवा. काय पाठवा नेमकं देवा? तुम्हाला मी मागणे काहीच मागत नाहीये. मी तुम्हाला जे मागतोय ना, काय उणे तुम्हापाशी? आता सांगितला विषय काय देवा, तुमच्याजवळ काय कमी, कुठल्या गोष्टीची उणीव आहे की तुमच्याजवळ सगळंच काय, सर्वस्व तुमचं आहे. आमचं काहीच नाही जीवनामध्ये. आमचं इथं फक्त आहे ते फक्त जीवन आहे. तुम्ही आम्हाला इथं पाठवलंय देवा, तुमची फक्त सेवा करून घ्या, दुसरं काहीच नको आम्हाला, दुसरं काही मागायचं नाही. आमच्याकरता काय पाठवा? संपत्ती नको, संतती नको, काहीच नको, काहीच नको, दुसरं काहीच नको. प्रेम भातुके पाठवा देवा, आम्हाला फक्त प्रेम द्या जीवनामध्ये, तुमच्या भक्तीमधला आनंद द्या, प्रेमानंद पाठवा. म्हणजे प्रेमानंदाचा विषय असतो या ठिकाणी आला, तो आनंद प्रेम जे आहे ते आम्हाला पाठवा, दुसरं काहीच नको. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.